सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
अचानक मनसेच्या खळखट्याकने पलूस शहरात खळबळ, मटका अड्डा उद्ध्वस्त. पलूस शहरामध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने जुगार मटक्याचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. अवैध धंदे, गुटखा, मटका पलूस शहरातून बंद करण्यात यावे याबाबतचे निवेदन मनसेच्या वतीने पंधरा दिवसांपूर्वी पलूस पोलीस ठाण्यात देण्यात आले होते. यामध्ये अवैध धंदे करणाऱ्यावर तात्काळ कारवाई करून धंदे बंद करा, अन्यथा मनसे स्टाईलने खेळते मटका जुगाराचे अवैध धंदे उद्ध्वस्त करू असा इशारा निवेदनात देण्यात आलेला होता. पण आज तागायत कोणतीच कारवाई झाली नाही. त्यामुळे मनसे सैनिक व महिला पदाधिकारी यांनी मटका घेणाऱ्या ठिकाणी जाऊन टेबलसहित इतर साहित्यांची तोडफोड करायला सुरुवात केली. अचानक झालेल्या प्रकाराने परिसरात खळबळ उडाली. आंदोलकांमध्ये मनसेच्या महिला कार्यकर्त्यांचा सहभाग लक्षणीय होता. तर यावेळी उपस्थित असणाऱ्या मटका मालकांनी जागेवरून पळ काढल्याचे समजते.